राम राम शेतकरी मित्रांनो, pinaka farm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही इथं एक एकरमध्ये बघू शकता इथं राजम्याची लागवड केलेली आहे. जवळपास त्याला आता एक सव्वा महिना झालेला आहे आणि बघा वाढ पण एकदम असं चांगल्या प्रकारे झालेली आहे. हे बघा, आणि याला जवळपास आता आतापर्यंत आम्ही कोणतीही फवारणी वगैरे केलेली नाही, काहीच नाही, फक्त दोनदा पाणी दिलेलं आहे. बघू शकता जास्त काही मावा वगैरे नाही, किडी नाही, कुठंच असं आळीना पाला वगैरे सुद्धा खाल्लेला नाही आहे. तरी पण आता नंतर स आता हे बघू शकता, आता बारीक बारीक असे जे हे फुलकळी लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला अशा स्टेजमध्ये एक फवारणी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त फुलधारणा लागेल आणि नंतर जे अळीचं प्रमाण आहे ते सुद्धा कंट्रोलमध्ये येईल आणि कोणतीही मररोग वगैरे होणार नाही. त्यासाठी आपल्याला पहिली फवारणी स एक दीड महिन्याच्या जवळपास घेणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण याच्यामध्ये एक पहिली फवारणी घेत आहोत. तर ती कोणती घेत आहोत त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आम्ही दहा जवळपास दहा अकरा नोव्हेंबरला लाल राजम्याची याच्यामध्ये लागवड केली होती. एक एकरमध्ये आम्ही इकडे पाट पाण्यावरती आणि पलीकडच्या साईडला तिकडे आम्ही ड्रीपवरती लागवड केलेली आहे. तर वाढही एकदम चांगल्या प्रकारे झालेली आहे. याला मध्ये कोणतंच असं युरिया वगैरे कोणतंही टाकलेलं नाही, फक्त दोनदा पाणी दिलेलं आहे. ते पण आपल्याला दोन तीन पाणी जवळपास तुषार सिंचनच्या साह्यानं चालू करायचं आहे. तेव्हा पलीकडच्या आमच्या एका प्लॉटमध्ये तुषार सिंचन चालू आहे आणि नंतर जेव्हा फुलधारणा वगैरे होईल तेव्हा नंतर आपल्याला मग असं मोकळं पाणी द्यायचं आहे. ग्रोथ पण एकदम असं चांगल्या प्रकारे आहे, कुठेही तुम्हाला असं आळीना पाला वगैरे खाल्लेला काही दिसणार नाही. आणि मररोगही एकदम क्वचित आहे, एक दोन ठिकाणी समजा असं तुम्हाला असं मेलेलं झाड दिसेल, नाही तर पूर्ण असं उगवणशक्ती ही चांगली झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला जेव्हा आपण लागवड करतो तेव्हा आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे. मग ते सोयाबीन असो, राजमा असो, हरभरा असो, कोणताही असो. तर याच्यामध्ये आम्ही टोकन यंत्राच्या साहाय्याने लागवड केली होती. एकरी वीस किलो असं बियाणं लागलं होतं. तर आज जवळपास त्याला आता एक महिना होऊन गेलेला आहे, सव्वा महिना जवळपास झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण आज पहिली फवारणी घेणार आहेत. तर त्यामध्ये आपण एक कीटकनाशक म्हणून एक हे बघू शकता तुम्ही, आता एक सिटीजन घेतलेलं आहे. हे बेस्ट ॲग्रो कंपनीचं आहे. याच्यामध्ये जो आहे क्लोरान ट्रानिलिप्रोल अठरा पॉईंट पाच टक्के हा घटक आहे. हा घटक सेम तुम्हाला कोराजनमध्येही बघायला भेटेल, पण कोराजन तुम्हाला थोडंसं महाग पडेल, हे स्वस्त पडेल. त्यामुळे हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचा कीटकनाशक निवडू शकता. याच्याने तुम्हाला समजा एक आळी, खोड, किडा, थ्रिप्स वगैरे तुमचं पूर्ण जे मावा वगैरे आहे ते पूर्ण कंट्रोलमध्ये येईल. आणि लंबा काळासाठी जवळपास तुमच्या झाडाला हे प्रोटेक्शन हे देईल. त्याच्यामध्ये आपण दुसरं एक म्हणलं तर आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं आहे. त्याच्यामध्ये हे टारोकॅट घेतलेलं आहे, केमले कंपनीचं आहे. याच्यामध्ये टेबुकोनाझॉल आणि कॅप्टन ह्या दोन घटक आहे. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की आता वाढ वगैरे खूप चांगली झाली आहे, बुरशीनाशकची काय गरज आहे. तर आता जे समजा सकाळ सकाळी दररोज अशी धुई वगैरे येते तर त्याच्यापासूनही समजा आता फुलं लागायला सुरुवात होणार आहे. धुईनं फुलगळती वगैरे खूप होत असते, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये बुरशीनाशक वापरणं गरजेचं आहे. हेच म्हणून नाही तुम्ही कोणत्याही कंपनीचं दुसरा घटक असलेलं तेही वापरू शकता, पण बुरशीनाशक त्याच्यामध्ये अवश्य वापरा, जे मररोग वगैरे होणार नाही, समोर फुलगळतीही होणार नाही ते याच्यामुळं. आणि तिसरं म्हणलं तर आपण त्याच्यामध्ये हे बघू शकतो मी इसाबियन घेतलेलं आपण सिजेंटा कंपनीचं, हे एक बायो फर्टिलायझर म्हणून एक काम करेल. इसाबियन याच्यामध्ये समजा एक तुम्हाला अमिनो ॲसिड भेटून जाईल आणि अजूनही समजा त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक फॅक्टर वगैरे आहेत. हे तुम्हाला समजा एक झाडा झाडाच्या एक वाढीसाठीही काम करेल, हिरवेपणासाठीही काम करेल, झाड डेरेदार होईल, जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासही मदत होईल. हेच म्हणून नाही तुम्ही याच्यामध्ये दुसरं कोणतंही बायोस्टिम्युलंट वापरू शकता. त्याच्यामध्ये मग बायोटा आहे, टाटा बहार आहे, दुसरं तुम्ही कोणतंही टॉनिक एक वापरू शकता त्याच्यामध्ये. अशा तिन्हीच्या कॉम्बिनेशनची आपण आज पहिली फवारणी घेणार आहोत. आणि जर तुमच्या राजम्याची जर जास्त वाढ झाली नसेल तर मग त्याच्यामध्ये तुम्ही युरिया वगैरे समजा एक नॅनो युरिया वापरू शकतात, जेणेकरून त्याची अजून थोडीफार वाढ होईल. पण ॲक्च्युली समजा ज्यांची अगोदरच वाढ झालेली आहे त्यांनी कोणतंही खत वगैरे टाकू नका, जेणेकरून नुसती वाढच होईल, त्याच्यामध्ये फुलधारणा वगैरे ही कमी होईल. हे बघू शकता आता बऱ्यापैकी असे फुलकळी लागायला सुरुवात झालेली आहे आणि वाढही चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळे आम्ही याच्यामध्ये कोणतेही खत वगैरे काही वापरलेलं नाही. सुरुवातीला फक्त बेसल डोस दिला होता, त्याच आधारावर चालू आहे. आणि आम्ही याच्यामध्ये कोणतेही तणनाशक वगैरे वापरले नाही, हातानेच कोळपणी केली होती, त्यानंतर खु खुरपणीसुद्धा केली होती. त्यामुळे बघू शकता कलर हे एकदम डार्क आहे, कुठेही तुम्हाला पिवळं झाड वगैरे दिसणार नाही. हाच एक तणनाशक वापरल्याचा फायदा असतो की झाड पिवळंही पडत नाही, हिरवेगार राहतं, वाढही फास्ट होत जाते. तर मित्रांनो माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.